राणी लक्ष्मीबाई दुर्गा उत्सव मंडळ गेली अठरा वर्षे निष्ठेने नवदुर्गा उत्सवाचे भव्य आयोजन करत आहे. यावर्षी मंडळाने ड्रॅगन या रहस्यमय संकल्पनेवर आधारित पंडाल साकारण्याचे ठरवले आहे. यंदाच्या उत्सवाचे आकर्षण म्हणजेच विविध सांस्कृतिक कार्यक्रम, ज्याचा प्रतिसाद व्यक्तिमत्वाने सादरीकरण आणि प्रवचने आयोजित केली जाणार आहे. उत्सवामध्ये प्रत्येक वर्षी नागपूर आणि विदर्भातून हजारो भाविक सहभागी होतात, ज्यामध्ये मंडळाची प्रतिष्ठा आणि लोकप्रियता वाढली आहे. या सामाजिक सांस्कृतिक सोहळ्याच्या माध्यमातून मंडळ विविध सामाजिक मुद्द्यांवर लक्ष केंद्रित करत आहे. नवदुर्गा उत्सवाव्यतिरिक्त मंडळाने समाज कल्याण क्षेत्रातील योगदानही लक्षणीय आहे. वृद्धाश्रमात मदत करणे, अनाथालयांना शैक्षणिक साहित्य वाटप करणे आणि पर्यावरणपूरक गणेश विसर्जनाचे आयोजन करणे या या कार्यक्रमाचा एक भाग आहे.
लक्ष्मीबाई दुर्गा उत्सव मंडळ, लक्ष्मीनगर, नागपूर हे आमचं एकोणीसवं आयोजन आहे. अ, दरवर्षीप्रमाणे आम्ही अ, यंदा पण एक अ, वेगळ्या थीमवरती, ड्रॅगन या थीमवरती तिथे मोठा पंडाल उभारला आहे. याचबरोबर आम्ही पस्तीस स्टॉल्स खाण्याचे उभारले आहेत फूड कोर्टमध्ये आणि नऊ दिवस वेगवेगळे कार्यक्रमांचं आम्ही आयोजन केलेलं आहे. सोनिया परचुरे या फार फेमस नृत्यांगना आहेत, त्या भगवती याच्यावरती अ, कार्यक्रम सादर करणार आहेत आपल्या अ, पंचवीस अ, महिलांसोबत. त्याचबरोबर इथे अभंग रिपोस्ट याचा कार्यक्रम होणार आहे. अ, तुकाराम आणि एकनाथांच्या अ, आधारित एक फ्युजन बँड मुंबईहून येतो आहे हा कार्यक्रम सादर करायला. आणि त्याच्यासोबत निरंजन बोबडे, आपले विदर्भाचे कलाकार, जवळपास दीडशे कलाकारांसोबत नृत्यनाटिका सादर करतायत. अभिनेता शरद पोंक्षे हे येत आहेत अ, व्याख्यानासाठी. ते भारत अ, काल, आज आणि उद्यावरती अ, कार्यक्रम अ, सादर करणार. त्याच्यानंतर अरिजित सिंग यांना ट्रिब्यूट म्हणून राहुल साली हे सिंगर त्यांना ट्रिब्यूट अ, सादर करतील अ, नऊ तारखेला. दहा तारखेला अ, प्रख्यात जागरणाच्या सिंगर सोनाली दीपाली दुबे यांचा कार्यक्रम जागरणाचा देवीचा आयोजन होईल. असे वेगवेगळे कार्यक्रम आपण करतोय. याच्याच बरोबर आमच्या इथल्या लोकल महिलांचा, मुलांचा सांस्कृतिक कार्यक्रम अकरा तारखेला करतोय. आम्ही याच्या माध्यमातून दरवेळेला एक वेगवेगळा उपक्रम सामाजिक हातात घेतो. आम्ही मातोश्री वृद्धाश्रमला सपोर्ट करतो अ, दरवर्षी. याच्या माध्यमातून आम्ही पंचवीस डिजिटल क्लासरूम्स महानगरपालिकेच्या शाळेमध्ये आम्ही केलेले आहेत. आम्ही ऑटिस्टिक स्कूलला अ, मदत केलेली आहे. असं वृक्षारोपणाचे कार्यक्रम आम्ही हातात घेतो. असे वेगवेगळे सामाजिक उपक्रम आम्ही दरवर्षी हातात घेतो आणि यंदा सुद्धा आम्ही अ, सामाजिक उपक्रम अ, घेण्याचा आमचा याच्याबद्दलचा विचार आहे.
मान टीका कपाळाचा मान, झुमके कानाची शान, कंगन हाताची गरिमा आणि हार गळ्याचा गौरव. या नवरात्री देवीरूपी नारीला द्या लोंढे ज्वेलर्सच्या मर्मबंध कलेक्शन मधून एक अनमोल उपहार. लोंढे ज्वेलर्स, मोदी नंबर दोन, सीताबर्डी आणि बाजार रोड, गोकुळपेठ.
खुशियों का आगाज लोंढे ज्वेलर्स के साथ.